सोलापूर जिल्हा परिषदेत रोजा इफ्तार पार्टीतून घडले एकात्मतेचे दर्शन. मराठा सेवा संघाच्या जिल्हा परिषद शाखेच्या वतीने रमजान ईद निमित्त रोजा इफ्तारचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांच्या हस्ते शिक्षणाधिकारी कादर शेख यांना खजूर भरून रोजा सोडण्यात आला. दरम्यान या प्रसंगी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशादीन शेळकंदे, कार्यकारी अभियंता कुलकर्णी आदी अधिकाऱ्यांनी मनोगत व्यक्त करत रमजान ईद निमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या.
सेवा संघाचे सर्व पदाधिकारी, माझे सहकारी सगळे अधिकारी आणि विशेषतः तुम्ही सगळे जे उपस्थित राहिले, सगळ्यांचं पहिलं जिल्हा परिषदच्या वतीने स्वागत करतो. आज या निमित्ताने एवढंच सांगतो की जो पवित्र रमजान महिना आपला जो सुरू आहे आणि त्याच्याबद्दल जे इफ्तार पार्टीचं आयोजन अविनाश आणि त्यांच्या सगळ्या टीमनी, मराठा सेवा संघाच्या जिल्हा परिषदच्या शाखेने जे केले, अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. मी सगळ्यांना, तुम्हाला सगळ्या आमच्या मुस्लिम कर्मचारी असतील, अधिकारी असतील, सगळ्यांना रमजान ईदच्या पण शुभेच्छा देतो आणि आपण असंच एकोप्याने सगळ्यांनी काम करून हे जिल्हा परिषदचं रँक कसं सगळ्या विषयात आपली पहिली राहील या दृष्टीने आपण सगळे प्रयत्न करूयात. वेळोवेळी बऱ्याच ॲक्टिव्हिटी मराठा सेवा संघ आणि अविनाश आणि त्यांची टीम घेत असती, त्यातलाच एक भाग म्हणून हा गेल्या वर्षी आपण केला होता, यंदाही केलं आहे. बऱ्याच त्यांच्या ॲक्टिव्हिटी चालू असतात, बऱ्याच ह्या अशा सगळ्या गोष्टींमधून आपल्यालाही हुरूप मिळतो पुढची कामं चांगली करायला. त्याच्यामुळं आपण जास्तीत जास्त चांगली काम करू, नागरिकांना जास्तीत जास्त चांगल्या सेवा देऊ, एवढा संकल्प मला असं वाटतं या निमित्ताने आपण सगळ्यांनी करावा. आणि परत एकदा रमजान ईदच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो.
सर्व मुस्लिम बांधवांना, बांधव उपस्थित असलेले आणि सर्वांना या पवित्र महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा. या महिन्याच्या निमित्ताने आपल्या सर्वांना एक प्रकारे ज्यावेळेस आपण उपवास ठेवतो तर त्यावेळेस मानसिक आणि शारीरिक या दोन्ही शुद्धीच्या माध्यमातून एक दिव्यत्वाचा एक अनुभव आपल्या सर्व बांधवांना याच्या माध्यमातून होत असतो. आणि ह्या निमित्ताने या जिल्हा परिषदमध्ये एक आगळी वेगळी म्हणजे परंपरा, खरं तर त्याचं सर्व कार्यालयात पालन झालं पाहिजे, ज्याच्या माध्यमातून आपण सर्व कर्मचाऱ्यांना, जसं अविनाश बोलला की सगळे हम सब एक है, हा जो संदेश आहे हा आजच्या कालावधीमध्ये खूप महत्त्वाचा आहे. आणि त्याच्या निमित्ताने जिल्हा परिषदचे सर्व कर्मचारी दरवर्षी आवर्जून प्रत्येक सणासुदीला किंवा याच्या बाबतीमध्ये हे जे सामाजिक आणि धार्मिक ऐक्याचं जे प्रदर्शन उदाहरण सगळ्यांसमोर ठेवतात, हे निश्चितपणे अभिनंदनीय आहे. आणि पुन्हा एकदा या निमित्ताने आपल्या सर्व कर्मचाऱ्यांना, सर्व मुस्लिम बांधवांना रमजान महिन्याच्या आणि या इफ्तार पार्टीच्या हार्दिक शुभेच्छा.
महिना पवित्र महिना असतो आणि इस्लामिक कॅलेंडरनुसार हा नववा महिना माझ्या मते. आणि हा नववा महिना का महत्त्वाचा माझ्या मुस्लिम बांधवांना? कारण या महिन्यात तुम्ही जे पुण्य कमवताल ते पुण्य 70 पट तुम्हाला मिळतं असेही म्हणतात. म्हणजे या गोष्टी आम्ही सुद्धा लक्षात ठेवल्या पाहिजेत. खरं तर मी खैरेदी नावाचा माझा मित्र होता, अनिस खैरेदी, अजूनही आहे, त्याच्याबरोबर मी रोजा पाळण्याचा प्रयत्न केला, मला काही पूर्ण करता आला नाही, पण मी 4-5 दिवस त्याच्याबरोबर जेव्हा तरुण होतो त्याच्याबरोबर रोजा पाळला आणि तेव्हा मला महत्त्व कळलं की पाणी न पिता तो आवंडासुद्धा गिळत नव्हता त्याचा. आणि एवढं डेडिकेशन धर्माविषयी असणं ही फार मोठी गोष्ट आहे आणि प्रत्येक धर्माने शिकलं पाहिजे की आपल्या धर्मासाठी डेडिकेशन आपलं असावं. कारण तुमच्या धर्मात 2-3 गोष्टी मला माहीत आहेत की तुम्ही नमाज रेग्युलर पढता, म्हणजेच आम्हीसुद्धा पूजा, आम्ही जरी हिंदू असलो तरी आम्हीसुद्धा पूजा रेग्युलर केली पाहिजे. दुसरं तुमचं महत्त्वाचं आहे ते म्हणजे रमजान, तुम्ही उपास पाळता आणि धर्मासाठी तुम्ही डेडिकेटेड काम करता, ते सुद्धा प्रत्येकाने केलं पाहिजे. तिसरं मी विसरलो आहे, पण चौथं तुमची जकात असते, तर ही जकातसुद्धा प्रत्येकाने लक्षात ठेवली पाहिजे आणि आपल्या उत्पन्नाचा काही भाग आपल्या धर्मासाठी, आपल्या देवासाठी, आपल्याच काही इतरांच्या धर्मासाठी सुद्धा राखीव ठेवला पाहिजे. एवढी शिकवण मी तुमच्या या पवित्र महिन्यापासून घेतली आहे. तर या महिन्याच्या सगळ्यांना शुभेच्छा.
आपल्या सगळ्यांना माहीत आहे, मराठा सेवा संघाची इथली जी शाखा आहे ती संपूर्ण राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवून सर्वांना जोडण्याचं, सर्वांना एकत्रित करण्याचं काम सतत करत असते. सर्वधर्म समभावाचं तेजस्वी प्रतीक आपण ज्यांना म्हणतो छत्रपती शिवाजी महाराज, त्यांनी त्यांच्या जीवनचरित्रामध्ये असे असंख्य आदर्श घालून दिलेले आहेत की ज्याच्यातून त्यांचे मावळे कुठल्याही जाती धर्माचे असू देत, त्यांची काळजी कशी घ्यावी, त्यांच्यावर मनापासून प्रेम कसं करावं आणि त्यांना एक सन्मान कसा द्यावा, हे छत्रपती शिवरायांचा जो वारसा आहे, मला वाटतं मराठा सेवा संघ आपल्या कार्यकृतीमधून अशा प्रकारे जिल्हा परिषदमधल्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना एकत्रित जोडून त्यांच्या या ऐक्यातून एक चांगल्या प्रकारचं कार्य कसं घडेल अशा प्रकारचं पोषक वातावरण या ठिकाणी निर्माण करत आहे. आपण म्हणतो ना, हजारो असतील धर्म आपुले, हजारो असतील जाती, शेवटी ज्यामध्ये मिसळायची आहे ती एकच असते माती. म्हणजे कोणी असू दे, कुणाला दफन केलं जाईल, कुणाला दहन केलं जाईल, परंतु हे सगळं एका मातीमध्येच मिसळणार आहे आणि ह्या मातीमधून वैभवाची, विकासाची आणि सद्गुणाची चांगली निर्मिती व्हावी याच्यासाठी अशा प्रकारच्या कार्यक्रमांचं जे आयोजन आहे ते निश्चितपणानं आम्हाला सगळ्याला सुद्धा ऊर्जा देणारं, आपल्याबद्दल असणारा आदर आणि प्रेम जो आहे तो अधिक वाढवणारा हा कार्यक्रम आहे. म्हणून मी पुन्हा एकदा आपण जसं आम्हाला आमच्याबद्दल आदरभाव व्यक्त केला, आमचा सन्मान केला, तसंच आमच्या अन्य धर्मीय बांधवांचे पण जेव्हा काही उपक्रम, कार्यक्रम, सण असतील त्याचाही आम्ही सर्वांनी मिळून तितकाच आदर आणि तितकाच सन्मान आम्ही सर्वांनी पण करायला पाहिजे. आणि हा परस्परांचा आदर आणि सन्मान करूनच आपल्याला आपल्या देशाला, आपल्या जिल्हा परिषदेला पुढे घेऊन जायचं आहे. म्हणून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आम्हाला सन्मानित केलं, आमचा आदरभाव व्यक्त केला आणि आम्हा सर्वांना ह्या दुवामध्ये तुमच्यासाठीही प्रार्थना करायला एक संधी दिली, त्याबद्दल मराठा सेवा संघाचे आमच्या सर्व बांधवांच्या वतीने मी अतिशय मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो.
यावेळी अमोल जाधव, कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी, नरेंद्र खराडे, जिल्हा कोषागार अधिकारी सरफराज मोमीन, वरिष्ठ भूवैज्ञानिक मुश्ताक शेख, मराठा सेवा संघटनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर GK Deshmukh, TR Patil, शहर अध्यक्ष सूर्यकांत पाटील, कास्ट्राईब संघटनेचे अध्यक्ष अरुण क्षीरसागर, आरोग्य संघटनेचे जिल्हाध्यक्ष समीर शेख, संजय उपरे, रफिक शेख, युनियन कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष तजवील मुतवल्ली, मराठा सेवा संघटनेचे अध्यक्ष अविनाश गोडसे, अनिल जगताप, सचिन जाधव, मुनाफ आडते, RM Kazi, Riyaz Attar, MA Shaikh, Baba Shaikh, Yasin Yadgir, Rafiq Mulla, Vikas Bhange, Sachin Ghodke, Prakash Shendge, Pravin Waghmare, Rajpal Randive आदींसह बहुसंख्य मुस्लिम अधिकारी व कर्मचारी यांची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अविनाश गोडसे, गुलाम दस्तगीर गदवाल, अर्चना निराली, अनिता तुपारे, राजश्री रोजी, स्मिता परेडी, छाया क्षीरसागर, रंजना विटकर, वैशाली शिंदे, पूजा हुच्चे, राणी तौटी, इक्बाल शेख, मुशीर कलादगी, विनायक कदम, चेतन भोसले, सागर शेंडगे, भारती धुमाळ यांनी परिश्रम घेतले. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.